सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील नोंदणी अधिकारी यांच्या मनमानीमुळे नोंदीत आणि जीवित कामगार आपल्या न्याय हक्क आणि अधिकारापासून वंचित असल्यामुळे 12 जून रोजी दुपारी 12 वाजता हजारोंच्या संख्येनं मोर्चा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले आणि मोर्चास सुरुवात झाली. मोर्चाचे नेतृत्व सीटू कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड गंगाधर गायकवाड आणि प्रगती महिला पुरुष बांधकाम संघटनेचे सचिव अब्दुल वसीम अब्दुल सलीम यांनी केलाय. सहाय्यक कामगार आयुक्त श्री अनिकेत थोरात यांनी संघटना प्रतिनिधी यांच्यासोबत बैठक घेऊन चर्चा केली, परंतु समाधान झाले नसल्यानं मोर्चा काढण्यात आला. इमारत बांधकाम कामगार आणि घरेलू तसेच असंघटित कामगारांना कल्याणकारी मंडळामार्फत अनेक प्रकारचे लाभ देण्यात येतात. त्यामध्ये नोंदीत कामगारांना 60 वर्षानंतर 3000 पेन्शन, मृत्यू विमा 2 लाख रुपये, अपंगत्वासाठी 1 लाख रुपयांची आर्थिक मदत, स्वास्थ्य विमा, कौशल्य विकास प्रशिक्षण, आवास आणि शिक्षणासाठी मदत, लग्नासाठी कन्या विवाह योजनेसाठी 55,000 ते 65,000 रुपये मदत, मोफत शिलाई मशीन, विमा सुविधा आणि या व्यतिरिक्त इतरही लाभ हक्काने मिळतात. परंतु कामगारांप्रती अत्यंत उदासीन असलेल्या नोंदणी अधिकारी श्रीमती पठाण मॅडम यांनी हजारो नोंदीत जीवित कामगारांना बोगस असल्याचं ग्राह्य धरून त्यांचे अर्ज नामंजूर केले आहेत. त्यांच्या मते हजारो लेबर कार्ड हे बोगस आहेत आणि त्यांना लाभ देय नाही. दुसरीकडे मात्र काही अर्जदारांना त्यांनी पात्र ठरवून भांडे संच वाटप केले. त्यांनी या स्वतः निर्जन स्थळी स्वतःची उपस्थिती लावून 10,000 रुपये किमतीचे भांडे संच वाटप करून भेदभाव केला. त्यांच्या मते इमारत आणि बांधकाम कामगारांची मी पडताळणी केल्यावर भांडे वाटप करणार आहे. त्या कामगारांना विचारत आहे की तुम्ही खरे कामगार आहात काय? एका डेपोमध्ये सिमेंट किती असते, वाळू किती असते आणि योग्य उत्तर मिळाले नाही तर त्या कामगारांना लाभ देण्याचं रद्द करत आहेत. त्यांना हे माहिती नाही की इमारत आणि बांधकाम क्षेत्रात एकूण 53 पेक्षा अधिक प्रकारचे कामगार पात्र असतात आणि ते त्यांच्या हक्काचा लाभ घेऊ शकतात. त्यांच्या मते मिस्त्री आणि बिगारी हे दोन प्रकारचेच कामगार लाभास प्राप्त आहेत, परंतु असंघटित क्षेत्रातील बांधकाम कामगार, मजूर, बिगारी, सुतार, मिस्त्री, गवंडी, प्लंबर, पेंटर, शेती कामगार, घरेलू कामगार, रस्त्यावरील विक्रेते, फेरीवाले, पथविक्रेते, फळभाजीपाला विक्रेते, रिक्षाचालक, टेलर, शिंपी, मच्छीमार, चर्मकार, कचरा वेचक, दैनंदिन मजूर, हातमाग आणि हस्तकला कामगार, न्हावी, वाहनचालक, टॅक्सी ड्रायव्हर, वीटभट्टी कामगार, धोबी, सुरक्षा रक्षक, हॉटेल कामगार असे 53 पेक्षा अधिक कामगार हे लाभास पात्र आहेत. कामगारांची नोंदणी आणि नूतनीकरण करण्यासाठी जबाबदार यंत्रणा आणि पारदर्शक प्रक्रिया असताना हजारो कामगारांना रिजेक्ट केल्यामुळे सरकारप्रती रोष निर्माण झालाय. नोंदीत कामगारांना सरसकट भांडे संच आणि सर्व योजनांचे लाभ देण्यात यावेत, वेळेत नूतनीकरण करून घ्यावे, दुजाभाव न करता सर्वांना लाभ देण्यात यावा आदी मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. नामांश मनपाचे आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले.
जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना शिष्टमंडळानं निवेदन देऊन चर्चा केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी सीटू राज्य सचिव कॉम्रेड उज्ज्वला पडलवार, राज्य कमिटी सभासद कॉम्रेड करवंद गायकवाड, अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या जिल्हाध्यक्षा कॉम्रेड लता गायकवाड, सामाजिक कार्यकर्त्या कॉम्रेड यास्मिन पठाण, DYFIचे कॉम्रेड श्याम सरोदे आदींची उपस्थिती होती. त्यांनी पाठिंबापर आपली मनोगते व्यक्त केली. येऊ घातलेल्या प्रास्ताविक विशेष जनसुरक्षा बिलाची आणि चार श्रम संहितेचा निषेध करण्यात आला. मोर्चा यशस्वी करण्यासाठी comrade Jayraj Gaikwad, comrade Ramesh Gaikwad, doctor Azizur Rehman, comrade Chandrakant Lokhande, Syed Mustafa, Abdul Faheem, Abdul Parvesh, Amjad Pathan, Shaikh Aamir, Amin Pathan आदींनी प्रयत्न केले.
आज आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून दुपारी 12 वाजता मोर्चा काढला कलेक्टर ऑफिसवर. त्यामध्ये प्रामुख्याने बांधकाम कामगार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या आमच्या मागण्या आहेत आणि घरेलू कामगारांच्या देखील मागण्या आम्ही जिल्हाधिकारी महोदयांकडे केलेल्या आहेत. ह्यामध्ये नांदेड सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये एक नोंदणी अधिकारी म्हणून एक 7-8 महिन्यापूर्वी शेख यास्मिन मॅडम रुजू झालेले आहेत आणि त्यांचं कृत्य जे आहे ते जरा बेकायदेशीर आहे असं आम्हाला वाटतं आणि त्या अनुषंगाने आम्ही मागण्या त्यांच्या विकास आयुक्तांकडं आणि आकाश फुंडकर जे मिनिस्टर आहेत, लेबर मिनिस्टर, त्यांच्याकडे देखील केलेले आहे. तर जे ज्यांच्याकडं लेबर कार्ड आहेत किंवा ज्यांचं अप्रुव्हल झालेलं आहे त्यांना भांडे संच किंवा साहित्य किट हे देणं कायदा आहे, परंतु नांदेड लेबर कमिशनर कार्यालयामार्फत ते त्यांना देण्यात आलेलं नाही. नूतनीकरण करून घेण्यात येत नाही. नोडल एजन्सी म्हणून महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदेचे जे ग्रामसेवक वगैरे असतात ग्रामीण भागामध्ये, त्यांनी दिलेले 90 दिवसाच्या कामाच्या प्रमाणपत्रावर देखील त्यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि नोंदणी झालेल्या कामगारांना ते रिजेक्ट करत आहेत. हे म्हणजे अत्यंत हुकुमशाही चालू आहे. याचा आम्ही तीव्र निषेध करतो CITUच्या वतीने. आणि आता आमची माननीय महेश वडदकर साहेबांसोबत चर्चा झाली, त्यांनी सर्व मुद्दे नोंद करून घेतलेले, नोटेड करून घेतलेले आहेत आणि लवकरच एक 4-8 दिवसामध्ये ACL आणि नोंदणी अधिकाऱ्यांना सर्वांना जे कामगार अधिकारी म्हणून काम करतात त्या सर्वांसोबत आमची CITUची आणि प्रगती महिला पुरुष बांधकाम कामगार संघटना आमची जी सहकारी संघटना आहे, जे वसीम भाई आमचे सचिव आहेत त्या संघटनेचे, यांची मिटिंग लावणार आहेत. आणि जर समजा या 4-8 दिवसामध्ये हे प्रश्न सुटले नाही तर येत्या 9 जुलै रोजी देशव्यापी संपाच्या निमित्तानं आम्ही हजारोचा मोर्चा करणार आहोत आणि ते परिणाम त्याचे लेबर ऑफिसर होतील. गरज पडली तर हजार एक लोक आम्ही तिथं उपोषणाला बसणार आहोत कामगारांना घेऊन लेबर ऑफिस. धन्यवाद.
गुलाब शेख, महाराष्ट्र राज्य उपसंपादक.